गेल्या काही दिवसांपासून चर्चेत असलेल्या बीड जिल्ह्यातल्या माफिया राजच्या कितीतरी गोष्टी समोर येत आहेत. इथल्या माफिया राजला आर्थिक बळ देण्याचं काम इथल्या राखेनं केलं हेही समोर येतंय. शिवाय राखेतून निर्माण होणाऱ्या माफियांनी अमाप माया तर कमवलीच, पण आपलं साम्राज्य कायम राहावं यासाठी दहशतही पसरवली. त्यासाठी पिस्तूल कल्चर उदयाला आल्याचा आरोप आमदार सुरेश धस यांनी केला. त्यामुळे या सगळ्यांची पाळंमुळं खणून काढणं गरजेचं आहे. औष्णिक विद्युत केंद्र उभी राहिल्यापासून इथे राखेचं टेंडरही काढलं गेलं नाही असं सांगितलं जातं. त्यामुळं यात अधिकाऱ्यांचं संगनमत आहे का? इथल्या माफियांना राजकीय पाठबळ आहे का? सरपंच देशमुखांच्या हत्येनंतर चर्चेत आलेला बीड जिल्हा माफियांच्या विळख्यात अडकलाय असंच म्हणण्याची वेळ आली. त्याचं कारण म्हणजे जिल्ह्यातला राख माफिया. या माफियामुळेच आता जिल्ह्याची राख रांगोळी होणार का याचा सवाल विचारला जात आहे. या माफियांनी राखेतून मिळणाऱ्या पैशातून जिल्ह्यात दहशत निर्माण केली आहे. सोशल मीडियावरील बीडच्या बंदूकबाजांचे फोटो आणि व्हिडिओ पाहून इथला कायदा आणि सुव्यवस्थेचा तुम्हाला अंदाज आलाच असेल. संतोष देशमुखांची हत्या पवनचक्कीच्या वर्चस्वातून झाल्याचा संशय आहे, पण या घटनेमुळे बीडमधील राख माफिया चर्चेत आले आहेत. परळीतील औष्णिक प्रकल्पातून मोठ्या प्रमाणात राख बाहेर पडते, पण याच राखेतून माफिया गब्बर झाल्याचा आरोप सत्ताधारी आमदार करू लागले. फुकट मिळणाऱ्या राखेतून इथले माफिया वर्षाकाठी कोट्यवधी रुपये कमवतात. परळीच्या राखेचं काळं अर्थकारण. परळी औष्णिक ऊर्जा प्रकल्पातून दिवसाला जवळपास सहाशे ते सातशे ट्रक राख उचलली जाते. एक ट्रक राखेला बाजारात अठरा हजार ते वीस हजार रुपये मिळतात. याचाच अर्थ दिवसाला तब्बल एक ते सव्वा कोटीची राख विकली जाते. महिन्याचा हाच आकडा छत्तीस कोटीच्या घरात जातो, तर वर्षाला साधारण बारा ते पंधरा कोटी राखेची विक्री होते. गेल्या बावन्न वर्षांपासून अशा प्रकारे हजारो कोटींच्या राखेची माफियांकडून विक्री केली जाते. विशेष म्हणजे गेल्या अनेक वर्षांपासून राख उचलण्यासाठी कोणतंही अधिकृत कंत्राटही काढण्यात आलेलं नाही. धक्कादायक बाब म्हणजे अधिकाऱ्यांनी रोखलं तर त्याला बंदुकीचा धाक दाखवून गप्प केलं जातंय. राखेतून मिळणारा फुकटचा पैसा आणि पैशातून दहशत अशा दुष्टचक्रात बीड अडकलं आहे. भाजपचे आमदार सुरेश धस यांनी परळीच्या राख प्रकरणात केलेला हा अंगुली निर्देश बरंच काही सांगून जाणार आहे. बीड जिल्ह्यात राखेतून मोठं माफिया रॅकेट उभं राहिलं आहे. अतिसंवेदनशील अशा या औष्णिक वीज निर्मिती केंद्रातल्या राखेसाठी टोळ्यांमध्ये चढाओढ असते. यातून अनेकदा मोठा संघर्ष उभा राहतो, पण त्याकडं पोलीस आणि स्थानिक प्रशासनाकडून जाणीवपूर्वक डोळेझाक केली जात असल्याचा आरोप आहे. पर्यावरण खातं आमच्याच जिल्ह्याकडं आलंय, वक्र नाही सरळ दृष्टी परळीकडे ठेवावी असं म्हणत या प्रकरणात आता पंकजा मुंडेंनीही लक्ष घालण्याची मागणी धस यांनी केली आहे. संतोष देशमुखांच्या हत्येमुळे बीड जिल्ह्यातील गुन्हेगारीचा पर्दाफाश झाला आहे. जिल्ह्यात राख माफियांनी पाळंमुळं खोलवर रोवली आहेत आणि त्यातूनच माफियांना बळ मिळत असल्याचं पाहायला मिळतंय.
फेसबुकला आमचे पेज लाईक करा आणि आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. vastav Marathi.